नमस्कार मित्रांनो, आज मी घेऊन आले आहे mrutuyanjay part 3. मागील भागात गुरु मिळाले, पण शापही मिळाला. आजचा भाग आहे अपमानातून मानाकडे नेणारा आणि माझ्या आयुष्याला नवं वळण देणारा. मी karna आहे आणि आज सांगतो आहे दुर्योधनाशी जोडलेल्या माझ्या नात्याची कथा. तो दिवस आजही आठवतो. राजसभेत स्पर्धा होती. अर्जुनाने पराक्रम गाजवला. सगळीकडे त्याचं कौतुक. माझ्या हातातही तेच बळ होतं, तेच कौशल्य. मी पुढे आलो. लोक थबकले, पण प्रश्न पुन्हा तोच, हा कोण आहे? मी धनुष्य उचलण्याआधीच माझी जात उभी राहिली. हा सूतपुत्र आहे. त्या शब्दांनी माझं शौर्य पुन्हा एकदा थांबवलं. राजसभेत सगळ्यांसमोर माझी थट्टा झाली. मी परत फिरणार होतो, तेवढ्यात एक आवाज उठला, थांब. तो आवाज होता दुर्योधनाचा. duryodhan पुढे आला. त्याच्या नजरेत दया नव्हती, तर संधी होती. तो म्हणाला, जर जात आडवी येत असेल तर मी याला राजा करतो. क्षणात निर्णय झाला. माझ्या कपाळावर राज्याभिषेकाचा मुकुट चढला. मी झालो अंगराज karna. त्या क्षणी मी पहिल्यांदा स्वतःला माणूस समजलो. तो मान माझ्या आयुष्यात पहिल्यांदा आला होता. पण मनात प्रश्नही होते, हा सन्मान माझ्यासाठी आहे का, की अर्जुन विरुद्ध? पण जेव्हा संपूर्ण आयुष्य अपमानात गेलं असेल, तेव्हा थोडासा मानही देवासारखा वाटतो. मी दुर्योधनाचा ऋणी झालो. त्या दिवसानंतर मी ठरवलं, जो मला मान देतो त्याच्याशी मी प्राणापेक्षा मोठी निष्ठा ठेवीन. duryodhan माझा मित्र झाला, मी त्याचा शस्त्र झालो. चूक की बरोबर तो विचार नंतरचा होता. अर्जुन माझ्या आयुष्यातील अदृश्य प्रतिस्पर्धी. तो जिंकत होता, मी जळत होतो. माझं सामर्थ्य नेहमी तुलना केलं गेलं. मी दुसऱ्या क्रमांकावर राहिलो, कारण पहिला आधीच ठरलेला होता. त्या दिवशी मी राजा झालो, पण त्याच दिवशी मी एका बाजूला बांधलो गेलो. ती बाजू योग्य होती की नाही हा प्रश्न आजही मला छळतो. कारण पुढे मला भेटणार होती माझी खरी आई, ती म्हणजे कुंती. ती भेट माझं आयुष्य पूर्ण बदलणार होती. तर हे ऐकूया mrutuyanjay भाग 4मध्ये. हा भाग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, दुर्योधनाची मैत्री खरी होती की राजकारण?